गुड मॉर्निंग, उर्मिला ब्लॉगवर यूट्यूब मराठी तुमचा स्वागत आहे. तुम्ही पण चांगले असाल, आम्ही पण चांगले आहोत देवाची कृपाने. आणि मेन विशेष म्हणजे आजचा पाचवा दिवस गणपतीचा आणि उद्याचा एक मोठा म्हणजे सगळ्या कोकणमध्ये गौरी आगमन होणार आहे गौरीचा. आणि त्या गौरी म्हणजे गौरी गणपती ती फक्त दीडच दिवस राहते, लगेच त्यांचा विसर्जन पाचव्या दिवसाला होते. पण यंदा गणपती आपले सात दिवस आहेत, त्याच्यामुळं ती किती दिवस का दीडच दिवस राहील का. चला आता आम्ही निघालो. बघा आम्ही आता कुठे जाणार आहोत पहिला?
बघू, जिथे जाता येईल तिथे जाऊन येऊ.
न न न न न खोटी बोलते ही. माझे मामाच्या गावाला चालल्या मी. माझे मामाचा गाव तुम्हाला आता दाखवीन. आणि बघा मस्तपैकी चाललो. पहिला आम्ही प्रशांत कॉर्नरला जाऊ, तिथे आम्हाला काय पडते ते मोदक घेऊ. चिल्ड्रन गोल्डन गँग आहे त्याला घेऊ आणि आपला तो पिंचू त्याला आम्ही टाकून आल्यावर त्याला घेऊ.
हा. पिंशू,
ओके बघा
तुमचा पिंशू, पिंशूची लय आठवण.
ठीक आहे मानकोलीवर. आता आम्ही प्रशांत कॉर्नरमधून निघालो ज्येष्ठ. चला आता आम्ही मानकोली नाका गाठतो. केल्यांवाल्या भांडते कैसा भांडरा आहे ते केल्यांवाल्या. चला बघा कशी भांडते उर्मिला पाटील केल्यांवाल्या.
दिले का पैसे?
आम्ही बघा आम्ही कसा काय घेतले बघा, ओळखा कशी खाते गचागच बघ मस्त पैकी बकरी सारखी चरते.
तुम्ही पण का ना मग. हा बोल ना, बोल ना, बोल ना.
आता नाही माहीत. आता नाही.
असा असा नाही का बोलायचा लगेच. बोल बोल पटकन.
आता नाही माहीत. आता नाही माहिती.
नाही माहिती कसा काय लगेच नाही माहिती सांगतो.
बघा आमच्या मामाचा घर आहे हा. आम्ही इथे गेले मस्तपैकी आम्ही झोपायला आलेलो आहे. आता आशावाला आले ना बाबू पिंचो गलपट्टी नीटली करते.
हे कोणाला जर गजरे पाहिजे असतील तर आमची मामी बनवते. कमिटमेंट करा, तुम्हाला गजरे आम्ही पोस्ट करू ना मामी. मग चला बघा काय पाटील काही दिली बघा, आमचे पाटे गौरी पसारा पडते बघा. मग कसा मंगलमूर्ती. आमची मामी बघा, मामी कशी आहे?
मी बरी आहो. तू कसं?
बरी म्हणजे
बरी वरमया होत्या ना करो लिहवल्या काही वरमया होत्या.
मस्त तिरुपती फिरते. आ मस्त बालाजी बालाजी तिरुपती फिरते.
सुनाची बरं भारी का नाही का त्या सुना सुनाची सुनाची भारी द्या तुमच्या सुना दोघांच्या मग.
आ आम्ही आम्ही तुझा गोकर्णाचा तिकीट करला आता. हो, सुनाशी भारीच आहे सगळे आपल्या.
मग चला
बघ सुनाशी ग माणसं. चला आता बघा
जे रे ये.
अशी चिक मोत्याची माल होती ग तीस तोल्याची ग, मोत्याची माल.
पाणी बिणी दे.
हॅलो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं करो मे देव. चलो.
अशी चिक मोत्याची माल हो युतिका या दीपा दीदीन तुला जरा बोलवलं जा ना. युतिकानी तिथं काहीतरी ड्रेस कुठला जा बजा आतमध्ये.
वरती. हा. जा.
सुजवा संजू.
अरे पाया पड ना मग, पडलाच नाही तर.
पर पर पाया पर.
सोन्याची आई भेटली का?
सोन्याची आई कुठे आहे?
मग पाया बिया पडला नाही.
सोन्याचा बाबा कुठे? सोन्या बाबा, बाबा कुठे सोन्याचा?
बाबा, सोन्याचे बाबा कुठे आहे?
बाबा कुठे सोन्याचा? तो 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 बाबा, तो बाबा सोन्याचा, बाबा सोन्याचा, सोन्याचा बाबा, सोन्याचा.
ते बघ तुझा. हा बघ. हा, ही सोन्याची आई.
हॅलो.
अरे केव्हा?
आली आली वरती आली मामी. अगं मला पाय नाही पडत. मी मला पाय नाही पडत. पाया देवाच्या बराचा.
ये उमा.
आली.
दोन वाजले आता आंघोळ.
बाबा, बाबा.
मम्मी काय ना? हा मम्मी.
सोन्याच्या आईमध्ये गेली ना.
मस्त.
मस्त तरी जुगार बिगार खेळते का?
नाही झोपायला जाता लवकर आजच्या.
काय काय काय?
लवकर झोपायला जातो तर पैसे मग खेळायला बसतात.
असं असं असं. हे आमचे मामी बरोबर खेळायचा ना. मामी तुला खेळता येते का?
लुगरी नाही दिली.
नाही. अरे बाप.
लुगरी नाही दिली.
चला, ही पाहुणी धामणगाव कशेलीची ना.
त्यांनाच लुगरा लावल्या.
तुला वाटलं समजी लुगरी.
आमचं दर्शन झालेलं आहे, आम्ही आता चाललो. जेवली का तू? जेवून जे लवकर पटापट जाम वाजलं.
इकडे तोंड बघ, इकडे तोंड बघा.
हे बघ, त्या बघ.
तोंड बघ.
चाल, येते का तू? का गं?
येते.
येते नाही ना?
नाही.
मग
करते बघ अशी. बस घ्या.
कुंकूचा प्रोग्राम चालू आहे.
नको ग.
घे.
बस.
किती वेळा चॉकलेट.
पण का?
मैदान गाडी नेन मी आज.
हा.
हॅलो गाई, मी आज मैदानमध्ये गाडी नेन.
हा हा.
पप्पा चालू करेल नाही, मीच चालू करेल.
हा हा.
मग आता आम्ही पिं- आमचा मैदान, हा, आता आम्ही चाललो येवीला.
आता आम्ही चाललो येवईला. हम्म.
इला.
कुठे चाललो? येवई.
केवई.
इकडे.
हा.
केवईची नंतर आमचे पिंपळगडी जाऊ, म्हणजे आमची दाख
ते पाक नाही, इकडनं जातात तिकडनं निघतात तेव्हा आता तिकडनं निघले.
नाही, पण ती वेगळीच करत होती मगाशी.
त्यांच्या त्यांना
हा, यांच्या सगळ्या मुलं तिकडे जात होती, परत इकडे इकडं. आता सगळी बसली ती ती बघ.
दिसतंय.
इकडं बघा.
चला आता आम्ही नीलम करत चाललो.
पप्पा फोटो काढा काढा ना काढा काढा.
थांब. कॅसेट आलेलो आहे मस्तपैकी दर्शनाचा. आमचे योगायोग भेट झालेली आहे नाही का? बाकी काय बोलतो?
बाकी ठीक आहे.
मस्त ना?
मस्त.
चला आता आता भाऊ मस्त.
हो, तू कशी आहे मम्मी?
पटापट घ्या.
हाय.
या आहेत त्यांच्या इथे बनते ना दारान, या दारानच बनते ना.
त्यांचे हा त्यांच्याच जागा.
मग ते करतील ना मस्त मकर. नाही उचलून आम्ही नाही तर मग या संपल्यावर. चला आता पटापट घ्या, जाम लाईन लागली.
मॅडम बरी ना? मामाला
चला फोन केला उचलला नाही
नका ब्लॉग मध्ये घेऊ.
हा?
फोन.
फोन कुठं आहे काय माहित नाही मला.
हा हा, पाहुणे बघा.
चला लाईन लावा दर्शनाला बाबांनी घेतली.
तुझीच पाटांची कोणाची सांगशील?
चला आता मोठा शेट दर्शन घेते गणपतीचं. गणपती बाप्पा मोरया नाही का? चला आमचं ह्यो हर्षद एकदम क्रिकेटपटू एक नंबर. चला आता बघूया. अरे ठेवतो ठेव येते.
कुठं? हा हा.
जय भाऊ गेला ना कल्याणला.
गौरी माता येणार आहे, गौराई. आता त्या सोयीसाठी सगळा प्रोग्राम चालू आहे. इकडं गुळ, इकडं मला नाही वाटतं पुरणपोळीचा हे आहे.
हो ना.
चला ठीक आहे.
तशीच खा.
काय नाव?
बाहेर जा, बाहेर जा.
काय नाव? ए नाव काय?
वरती बघ.
इकडं बा. ए पोरा, नाव काय?
नाही टाकायचं मला.
नाव काय? नाव नाव काय?
साखर नाही, मीठ आहे.
नाव काय?
नाही, जीभ बघ, जीभ बघ, बघ बघ बघ.
बघ इ बघ इ बघ इ बघ बघ बघ.
काय करते? नको लपरी आहे ती.
आता ते
आ?
पिलू, साखर नाही ती.
आता पुरणपोळीचा चालू आहे.
आता काय काढता इथं?
जेवली का त्यांचा?
याचा
बघा त्यांना बोलता.
गौरी चालवतान, गौरी चालवतान असं बोलतान त्याला.
हा, त्याला गौरी चालवतात.
हं. असं बोलतान.
बघा हे यो गॅप कला धरली.
आता खाली बघ.
आता आम्ही गौरी आणू. गौरीची व्यवस्थासाठी ही फुलांची पाकळ्यांची व्यवस्था करतो ना. चांगल्या पसरून बसल्या. आता आम्ही गौर आणायला आल्या. बघा कोण कोण आल्या.
नाही, आपण जाताना
नारळ ऐक बोलली, त्याच्याने चावलला पैसे ठेवले काही अशी बोलली नारळ.
आता
बाबू तुला बघ काय बोलते त्याला.
काय
बाटलावाला, बाटलावाला बोल त्याला.
आ बाटलावाला
बाटलावाला.
आता आमचे ठेवलेले. असू द्या, असू द्या,
वजन बाबू ह्यो तुझ्या हाताने अगरबत्ती आहे.
नको लास्ट वेल तो ते की.
अक्षर टच.
आता आम्ही चल रोडवर, चल रोडवर डायरेक्ट. चला आता आम्ही गौरीचं आज आगमन होणार आहे आणि आम्ही घेऊन चाललो.
सर जराशी.
बघ अजून सांग. बरोबर आहे का?
तुम्ही पकडूनच ठेवा.
चला गौरी माते की, अरे गौरी माते की. स्पायडर स्पायडरमॅन बा त्याचा कपडा का आता आम्ही गौरी माता घेऊन चाललो बघा, मस्तपैकी एक नंबर. आणि उद्या तिचा गौरी पूजन आहे आणि आज आगमन आहे. अशा रीतीने आम्ही चाललो बघा. आता बघा आमची गौर मात्या डोक्यावर घेतले आपले वैष्णवीनी बघा. चला आता बघूया कुठपर्यंत कसं काय. स्पायडरमॅन कुठे गेला रे? ए स्पायडर गौरी बाबू गौरी माते की छट. साक्षा काय बोलतो?
काय नाही,
नाही पैसे द्या आज मला.
सध्या हरले हो तर कशाला लागत पैसे दे लक्षात.
किती हजार हरला? हा
काही नाही, जास्त नाही, पाच सहा हजार.
बस पाच सहा हजार काही नाही आमचे, बस की बात आहे. अक्षयने दिल्याच पैसे खेळायला आम्हाला मस्त पैकी. स्वागतासाठी उर्मिला उर्मिला वीर, यशोदा, तन्नू, मन्नू. चला स्वागतासाठी इकडं आमचा कुत्रा पण आहे. चला बघा, हे करा पटापट करा. सांगाल ना, चल आरती करायला त्याला देस ना दिवा. आता बघा वैष्णवीनी गौरी मातेला आणलेलं आहे.
माझा
अच्छा
तुम्ही मलाच नाही.
यो स्पायडरमॅन बघितला का?
हो बघितलं स्पायडरमॅन तो.
त्याचा त्या सत्कार केला अक्षयने केला.
सत्कार केले त्याचा
बाकी सत्कार इकडे घरी करायचं,
काय बोलते?
एक सत्कार झाले.
पण तरी एक अक्षयचा करायला लागेल.
शाल कमी नाही पडता कामा.
नाही नाही कमी नाही पण
सत्कार सत्कार
हो ना सत
पहिला हिचा
पाहिजे तू मला नाही तुमच्या बीच मध्ये आता
काय शाली.
नाही येत आमच्या बीच मध्ये येत नाही बोलते.
नाही जा.
चल
वीरू
आता रीट काढलेली आहे. आता आरती
ए वीरू,
या चला मग
तुला मरला नाही ना गपचूप चापटली धरीन ना.
नंतर करा या ए या ग
ए वीरू,
मामी
तिकडं नाही केली, इकडेच ठेवले.
याला पण करा.
या या सगळे हातांच्या या. जरा गाडी में ना शाल सब लेके आओ.
नाही
जय जय प्रियांका जय.
नाही म्हणणार नाही.
रडत बी नाही बघते तो.
तन्नूचा मोठा करायला लागेल.
ए इकडे या ना पण करा.
वीरू
इकडे हो यो इकडे ये पटकन पुढं या.
चला आता हो आतानच खरा म्हणजे
आता हाताने यायला लागेल.
ये योगा योगाने आल्या तर आमच्या ब्लॉक मध्ये पण याल.
आताच उतरायची होती आपल्याला आतान, पण ते आता चला
ये सुरेखा सायल्यान या.
या आता बस झाला, सगळ्या आरत्या करू नको, तिला वजन होले जाम. जे कर चला पटापट.
इथे इकडे आण.
आम्ही गौरी मातेचं आगमन झालेलं आहे. तिकडे त्या गौरीचा पूजन चालू आहे बघा. गौरी माते की. चला आता थांबा रे, एक मिनिट थांबा. चला आता गौरी मातेचं आगमन झालेलं आहे.
लगेच मागे.
चला एक फुलाची गौर आणि एक आपली मूर्ती आहे या वर्षाप्रमाणे.
गौरी माते की या. गौरी माते की
बघा आता दीड दिवसाची गौर आलेली आहे.
अरे नाही, कोण आग लावतो?
गौरी माते की
चिप्स खाला का होता?
की गौरी माते की गौरी माते की.
आता तर जोर आहे.
हा
आणि चला आता आणते आता.
ए बाबू याचा आता मखरान आम्ही गौरी मातेचा.
चिकटून घे ना.
हो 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 गौर बघा, खरा म्हणजे मान हिचाच आहे गौरीचा. चला आता आमचे मखरान गौराई बसलेले आहे. पाहुणे आल्यात आमचे, दोन तीन पाहुणे आल्यात ऑफिसची, नाही का?
पिरा वर खाली आहे मम्मी, काय ठेवशील?
अरे काय करता?
हा ती तशी मध्ये ठेव.
चला त्यांच्या ठेव जा मागून. आता आज आम्ही रात्रीच बहुतेक पाठपूजा करू आणि सकाळचे काय प्रोग्राम असेल तर बघू. आम्ही पाटावर बसवलेले आहे, त्यावर खरा काम केलं ना.
जयेश आरती घ्या.
चला चला आरती चला
बोलो बोलो ना.
या
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नोकरी पूर्वी प्रेम कृपा दयाची दाताची सुंदर तुझे सुखाची शोभे मळ मुक्ता फळाची. जय देव जय देव रत्न खचित फळाची चंदनाची उटी
या पटापट घ्या चला.
हिरे जरी मुकुट शोभतो बरा ऋण जुन पुरे चरणी घागरिया.
पुस्तक काय एक दुसरा
जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती.
ना.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय करवर वंदना.
नीला ऐसा शंकर शोभे नुवा. जय देव जय. सागर मंथन पण केले त्या माझी अवचित हळहळ सापडले.
थांब बाबू.
सुरवदनी ओ जयता सुरवदनी सुरवरी सर्व देतार संजीवनी जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, देशापासून सोडी सोडी ओ आशा, गुंतून आशा सुवरी सरणी
जय देव जय.
युगे आठा बाई युगे अठ्ठावीस
वामने रुक्माई दिसेली शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्म आले गा, चरणी वाये भीम जय देव जय देव.
जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पांडुरंगा, रखमानी वल्लभा राईच्या वल्लभा राई तुला जय देव जय. धन्य गे तू नादा जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा. ओवाळू आरत्या पुरवंडा येती, चंद्रभागे माझे सोडून येती, सखा वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वारकेचा महिमा सारे. निद्रावरी निद्रावरी कळ ठेवली वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे, त्या हाती धाडी निरोप पंढरपुरी आहे माय बाप. जय हो विठ्ठल जय मा माझा कैवारी आला, माझा कैवारी आला, जय हो विठ्ठल पंढरी राया, माझा पंढरी राया. ठेविले ज्ञान आरती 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 ज्ञान राजा. कलिंगड सांगण वतीन चरण पाणी आनंद पूजन वाणी तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव.